की मराठ्यांनी कसं शांततेत आंदोलन केलेलं आहे, पण तुम्ही अंत पाहू नका. यावेळेस 100% तुमचा अंताचा विनंती करणार. देवेंद्र फडणवीस, आरक्षण यावेळेस द्यावंच लागेल 100%.
आता थोड्याच वेळामध्ये मनोज जरांगे पाटील यांचं आगमन या ठिकाणी होणार आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकताय, मेडिकलचे विद्यार्थी या ठिकाणी आहेत, सर्व डॉक्टर आहेत आपल्यासोबत, सगळे शिकाऊ विद्यार्थी आहेत. नेमका त्यांच्या काय भावना आहेत ते आपल्याला जाणून घ्यायच्यात. नेमकं काय सांगाल, मनोज जरांगे पाटील यांचं आगमन या ठिकाणी होतं?
हा जो मराठा समाज आहे हा इतक्या दिवस जे शांततेने आंदोलन करत होता ते या सरकारला समजलं नाही, पण आता हा मराठा समाज मुंबईमध्ये जाऊन धडकणार आणि औंधा आरक्षण घेऊन फिक्स येणार. आम्ही सगळे मेडिकलचे विद्यार्थी आहे, आम्हाला माहिती आहे शिक्षण घेत असताना आपल्याला आरक्षणाची काय गरज असते, म्हणून इथं उपस्थित असलेल्या निम्म्यांना ओबीसी मधून आरक्षण यावेळेस भेटलंय मनोज दादा जरांगे पाटलांमुळे आणि त्यांना फायदा होतोय. पण अजूनही काही मराठवाड्यातले असो, नाशिकचे असो, कुठल्याही भागातले असो, त्यांना अजूनही ओबीसी प्रवर्गात या सरकारने घेतलेला नाहीये. तरी आम्ही सगळ्या मेडिकल विद्यार्थ्यांची आमची तातडीने विनंती आहे की जसं जरांगे पाटलांचं म्हणणं आहे तसं या सगळ्या आम्हाला या मराठा ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्या, नाहीतर 100% मुंबई यावेळेस भगवी झाली आहे. आता मुंबईमध्ये 100% जाऊन हे मराठे आझाद मैदानावर धडकणार.
मला सांगा, काय फरक आहे नेमका फीस मध्ये, काय फरक आहे ओबीसी आणि मराठ्यांचे?
नक्कीच मराठा जे ओपन मधून आरक्षण भेटत असतं किंवा ओपन मधून जे विद्यार्थी ऍडमिशन घेत असतात त्यांना संपूर्ण फी भरावी लागते. जर ओबीसी मधून आरक्षण घेतले तर 70-80% किंवा 90% सुद्धा फी मध्ये फरक भेटते आणि फी मध्ये फरक भेटताच अजून त्याच्यात आपल्याला ओबीसीचा कोटा असतो, त्याच्यातूनच ऍडमिशन मिळवलेला कमी मार्कात ऍडमिशन भेटायला सुद्धा या मराठा समाजाला फार होते.
मला सांगा, किती फीस होती?
ओपन मधून आम्ही ओपन मधून विखे पाटलांच्या कॉलेजला शिकतोय. जर ओपन मधून शिकायचं असेल तर 2,11,000 रुपये एवढी फी आहे आणि जर ओबीसी मधून शिकायचं असेल तर फक्त 41,000 रुपये एवढीच फी इथं आपल्याला लागत असते. एवढा फरक हा ओबीसी आरक्षणाचा पडतोय.
काय सांगाल, नेमका काय भूमिका आहेत आणि काय भावना आहेत नेमका विद्यार्थी?
यावेळेस मराठा आरक्षण भेटलंच पाहिजे, ओबीसी मधून मराठा आरक्षण भेटलंच पाहिजे. आम्ही आता मुंबईला जातोय, तुम्ही पण चला सगळेजण जरांगे पाटलांच्या आरक्षणाला, जरांगे पाटलांच्या मोर्चाला आपल्या सर्वांना समर्थन करायचंय. ह्यावेळेस मुंबई भगवी झालेली आहे, आता सरकारला दखल घेतलीच हवी. ती नितेश राणे कोण काय म्हणते त्याला बघू नका. आपल्याला मराठा आरक्षण घेतल्याशिवाय हटायचं नाहीये. ओबीसी मधून मराठा आरक्षण भेटलंच पाहिजे.
लक्ष्मण हाके म्हणतात, लक्ष्मण हाके म्हणतात.
लक्ष्मण हाके सारख्या गटर छाप माणसाने, नीच माणसांना किंमत देण्याचं काम नाही. अगदी नीच माणूस आहे. काल परवा जी मारहाण केली ना, अजून कुत्रीच्या हैवानी तोडावला पाहिजे.
बोलायचं कोणाला? मला सांगा, सध्या मला सांगा, मराठा आरक्षण भेटेल असं वाटतंय मुंबईमध्ये गेल्यावर?
नक्की नक्की नक्कीच मराठा आरक्षण यावेळेस भेटेल. गेल्या काही दिवसापासून जे मराठा आरक्षणाचा लढा चालू होता, आपण गेल्या वेळेस मुंबईला गेलो होतो, पण सरकारने जे काही ओबीसी मधून चालू होतं त्याला फसवेगिरी करून मागे पाठवलं आणि जो काही कालावधी दिलेला होता जरांगे पाटलाने, तो कालावधी देखील आता संपलेला आहे. आणि असं नाही की आपण चुकीचं वागतो, त्यांना कालावधी दिला होता, जे काही त्यांना पुरावे लागणार होते, 53 लाख नोंदी सापडलेले आहेत. 53 लाख नोंदी सापडलेल्या असताना देखील ही सरकार जे आहे ते सरकार गांभीर्याने घेत नाही, त्याच्यामुळे टाळाटाळ करते, आज नाही उद्या. आणि जे 10% आरक्षण दिलेलं आहे ते 10% आरक्षण देखील राज्य सरकार, ती देखील हायकोर्टामध्ये केस चालू आहे, ते देखील फिक्स भेटलेलं नाही.
काय वाटतं, यावेळेस भेटेल आरक्षण?
हो, 100% भेटेल यावेळेस.
100%, 101%.
मराठ्यांचा हा लढा सरकारच्या दबावामुळे टिकेल?
100%. सरकार बोल मराठा खडा तो सरकार से बडा, मराठा खडा तो सरकार से बडा.
मराठा आरक्षण अख्ख्या देशाने बघितलंय की मराठ्यांनी कसं शांततेत आंदोलन केलेलं आहे, पण तुम्ही अंत पाहू नका. यावेळेस 100% तुमचा अंताचा विनंती करणार देवेंद्र फडणवीस, आरक्षण यावेळेस द्यावंच लागेल 100%.